ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
भारतात आयफोन बनवू नका, भारतातील ॲपलचं उत्पादन गुंडाळा, अशा सूचना कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी टिम कुक यांना दिल्याचं डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं. त्यानंतर भारत सरकारकडून हालचालींना वेग आला आहे. भारतानेही याबाबत पाऊल उचललं आहे. भारतातील उत्पादन आणि गुंतवणूक योजना अबाधित राहील. राजकारणाची नाही तर स्पर्धेची चिंता आहे, असं डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या विधानानंतर ॲपलच्या एका अधिकाऱ्याने प्रतिक्रिया देताना स्पष्ट केलं आहे. भारत आमच्या जागतिक पुरवठा साखळीचा एक महत्त्वाचा भाग असल्याचं देखील ॲपलनं म्हटलं आहे. दरम्यान भारतात ॲपलचे कारखाने उभारू नका, असा सल्ला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ॲपलचे सीईओ टिम कुक यांना दिला होता. मी भारतात उत्पादनामध्ये इच्छुक नाही, असंही ट्रम्प यांनी म्हटलं होतं. मात्र आता डोनाल्ड ट्रम्पच्या अपेक्षांना न जुमानता ॲपलने भारताला वचनबद्धतेचं आश्वासन दिलं आहे. ट्रम्प यांनी कंपनीच्या भारत धोरणावर टीका केली असूनही व्यवसाय नेहमीप्रमाणे सुरू असल्याचे त्यांनी सांगितले आहे.